आणि आपल्या पाचशे आशा आहे, आता पाचशे दहा आशा आहे आपल्या, पाचशे दहा मधून शंभर रुपये, दोन दोनशे रुपये आपले भाड्या याच्यामध्ये रिक्षामध्ये गेले. मग काय आपल्याला तीन हजारामध्ये आजपर्यंत अजून आता आपल्याला ऑक्टोबरपासूनचं मानधन जे वाढीव मानधन आलं ते आज आज अजून मिळालं नाही. सांगा, असं पाच हजारासाठी तुम्ही जर सहा सहा महिने जर तुम्ही उपाशी उपाशी कोणी राहू शकाल का? मग सहा सहा महिने.
काय मागणी आहे त्यांची? ती मागची मागणी तीच का?
पर्स द्या बरं, पर्स द्या बरं तिच्याकडे. घेतलं ना, घेतलं पाणी.
भेट झालेली आहे. काय निघाला, काय निर्णयावर आले?
आरोग्य अधिकाऱ्यांची भेट झाली, चर्चा झाली आमची. अगोदर सगळ्या सर्वप्रथम चर्चा आमची झाली की जे औरंगाबादमध्ये महाआरोग्य शिबिर जे झालं होतं त्या शिबिराला सहा महिने होऊन गेलेले, त्याचा मोबदला अद्यापही आमच्या आशांच्या पदरात पडलेला नाही, याच्यावर चर्चा झाली. परंतु आजच ती फाईल पुटअप झाली, सरांची सही पण त्याच्यावर आज झाली, ते पण आम्हाला त्यांनी दाखवलं. तर तो मोबदला एक दोन तीन दिवसामध्ये तो खात्यामध्ये जाणार आहे, ते एक समाधान वाटलं डॉक्टरांशी बोलून आम्हाला. परंतु दुसरा जो प्रश्न होता की अशा आशांनी कामावर जॉईंट व्हावे, तर हा प्रश्न मी सरांच्या माझ्या त्यांच्या माझ्यामध्ये जरा बोलण्यामध्ये थोडंसं तुम्ही झालं. त्यांना सांगितलं की हा प्रश्न तुमच्या अथॉरिटीमधला नाही आहे, हा राज्य शासनाच्या अधीन प्रश्न आहे आणि आमचा सरकारवरती रोष आहे. तुम्हाला आम्ही धारेवर धरत नाही आहे, कारण तुम्ही सरकारमधलेच पदाधिकारी पदाधिकारी आहे, तुम्ही पण नोकर वर्ग आहे आणि आशा पण त्या सिस्टीममधल्याच एक विभाग विभाज्य भाग आहे. तर सरकारला आम्ही धारेवर धरतोय. त्यांनी सांगितलं की ग्रामीणमधल्या काम करतात, इकडच्या काम करतात, तिकडच्या काम करतात, तर कुठलाही Maharashtra मध्ये कुठलीही आशा आणि कुठलाही गटप्रवर्तक काम करत नाहीये. हा संपावरती सगळा सी I to सोबत आहे आणि सी I to त्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर आहे. अनेक जिल्ह्यामध्ये काळ्या फिती बांधून, अंत्ययात्रा काढून अशा वेगवेगळ्या आक्रोश आशा करतायत आमच्या, परंतु औरंगाबादमध्ये आम्ही सदनशील मार्गाने, संविधानशील मार्गाने आम्ही सगळ्या आमदारांना पत्र देतोय, आयुक्तांना, उपायुक्तांना पत्र देतोय, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देतोय. तर ह्या जी
प्रशासन आपला संप मोडण्याचा प्रयत्न करत आहे.
शासनाचं कामच आहे संप मोडीत करण्या काढण्यासाठी. जसं अंगणवाडीला आता पत्र देणं सुरू केलेले आहे, पण एवढं सोपं नाही संप मोडीत काढणं. ही लढाई छप्पन पासून चालू, जशी ज्या पद्धतीने जशी स-, भारतीय संविधान अंमलात आलेलं तेव्हापासून ही लढाई चालू आहे आणि हे मूलभूत अधिकार आहेत. रस्त्यावर उभं राहून, रस्त्यावर आक्रोश करून, रस्त्यावरती आम्ही जनसंपर्कात माणसा माणसामध्ये जाऊन या सरकारविषयी आम्ही सांगू. जर आमचं स-, सहकार्य जर केलं नाही सरकारने तर ही जी मुजवारी आहे या सरकारची आम्ही दखून घेणार नाहीये. ही सरकारने आमचा सगळ्यांचा पुढचा विचार केला पाहिजे त्यांनी सुद्धा, आणि का ह्या कार्यकर्त्याचा प्रोजेक्ट वर्करचा पुढे विचार केला पाहिजे त्यांनी. त्यांनी सांगितलं पाहिजे की खरोखर आपल्या याच्यामध्ये जर कधी हा जी आर निघाला तर हे लोक आपल्याला पुढे निवडून आणू शकतात. परंतु जर त्यांनी आमच्यावर जर जबरदस्ती केली आणि आमचा संप जर मोडीत काढायचा जर प्रयत्न केला तर संबंध Maharashtra तली नव्हे तर सगळ्या ऑल इंडियातली सी I to ही रस्त्यावर उतरेल. त्या अनुषंगाने आमचा प्रोग्राम आलेला आहे. आम्हाला संविधान बचाव सव्वीस तारखेला आम्ही क्रांती चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दरम्यान इथून आम्ही पायी पदयात्रा काढून संविधान बचाव अशी आम्ही रॅली काढणार आहे. त्यानंतर आमचा फेब्रुवारीचा सुद्धा पे-, प्र-, कार्यक्रम आम्हाला ऑल इंडियाचा आलेला आहे. त्याच्यामध्ये संबंध, अ, प्रोजेक्ट वर्कर असेल, अ, इंडस्ट्रीमधला कामगार असेल, हा सगळा त्या दिवशी बंद पाळणार आहे. फेब्रुवारीच्या सोळा तारखेला हा प्रोग्राम आम्हाला सगळा दिलेला आहे. शासनाने आमचा अंत न पाहता, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, अंत न पाहता ताबडतोब जी आर काढून आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य केलं पाहिजे, एवढं मला तुमच्या माध्यमातून सांगायचं. तो काही उपजीविका आशांची होत नाही पाच साडेपाच हजारामध्ये, तर सात हजार रुपये आणि दहा हजार रुपयाचा हा जी आर लवकरच शासनाने आमच्या पदरात टाकावा असं आम्ही सगळ्या आमदारा खासदारांना, अ, सांगतोय, रिक्वेस्ट करतोय, त्यांना पत्र देतोय. तर आमदार खासदाराच्या माध्यमातून आम्हाला एक समाधान वाटलं. परवा आम्ही जलील साहेबांना बोललो, जलील साहेबांनी, अ, मिलिंद म्हैसेकर मुंबईचे जे काही सचिव आहेत त्यांना मग फोन केला, त्यांनी सांगितलं की सी एम आल्यानंतर बैठक होणार आहे. तसं आम्ही सत्तेमधले आमदार, अ, संजय शिरसाट यांनाही पत्र देऊन बोललो, त्यांनी सुद्धा फोन केलेला. आता सावे साहेब, अ, सोलापूरच्या कार्यक्रमाला बिझी होते, परंतु ते सुद्धा शहरामध्ये काल आलेले आहेत. तर काल वेगळ्याच कार्यक्रमामध्ये आपण सगळे होतोय, शासकीय सुट्टी सुद्धा, अ, डिक्लेअर केलेली होती, म्हणून कुठलाही माणूस रस्त्यावर नव्हता, सगळं, अ, जयराम श्रीरामच्या घोषामध्येच होता. परंतु आज सगळे पदाधिकारी इथं आम्हाला भेटणार आहेत. आम्ही आता आयुक्तांना पण पत्र देणार आहोत, अतिरिक्त आयुक्तांना पण पत्र देणार आहोत, त्यांची सुद्धा भेट घेणार आहोत आणि सावे साहेबांची सुद्धा आम्ही भेट घेऊन त्यांना सुद्धा सांगणार आहोत. त्यांना आम्ही सांगितलं की सत्तेमधले तुम्ही आमदार आहात, आम्हाला आश्वासनं देऊन तुम्ही गेलेले, आमच्या सगळ्यांच्या मतदानावरती लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून गेलेले आहात, तर लोकप्रतिनिधीचं काम तुम्ही जर केलं तर जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन, अन्यथा नसता जी आर जर निघाला नाही आचारसंहितेपर्यंत तर पुढचं इलेक्शन हे जनतेच्या हातामध्ये आहे. आणि जास्तीत जास्त संख्येने आशा आणि अंगणवाडी शालेय पोषण हा ग्रामीण भागात असो का मतदानापर्यंत कसं पुढचं सरकार निवडून देता येईल या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी बोललेलो आहोत. तर हे न करता आमच्या आशा भगिनींचा जी आर त्यांनी ताबडतोब जी आर काढावा आणि जे वाढीव वाढीव मानधन आहे ते आमच्या आशांच्या खात्यामध्ये टाकावा, एवढं मला तुमच्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे. माझं नाव comrade Mangal Thombare, C I T U Aurangabad.